मुक्ताईनगर तालुक्यातील भोटा येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेले राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा नऊ फूट उंच असा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचे ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले. या निमित्ताने सर्व गावातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस सर्व शिवप्रेमींनी आपल्या दारी रांगोळी, दिवे लावून दिवाळी सणासारखे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वागत केले. ज्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविणार त्या सदर जागेचे भूमिपूजन मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळेस आमदार चंद्रकांत पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात पुष्पहार घालून महाराजांचे पूजन केले. यावेळेस भोटा व सर्व पंचक्रोशीतील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, भोटा.
आजचा खूप भाग्याचा दिवस आहे. नवरात्रीचा पर्व चाललाय. अशा काळामध्ये आपल्या भोट्या या गावी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा स्थानापन्न व्हायला जातोय. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मुक्ताईनगर तालुक्यात हा पहिला पुतळा आहे की जो स्थानापन्न होतोय. पहिला बहुमान या परिसरातील या भोट्या गावाला मिळाला म्हणून खऱ्या अर्थाने भोट्या गावकऱ्यांना मी अभिनंदन करेल, त्यांचे आभार पण मानेल की त्यांनी अथक परिश्रम परिश्रम केले. हे सगळे नाव घेतलेली सगळी मंडळी किंवा गावातल्या प्रत्येकाने त्याच्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा देऊन छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा आपल्या समोर उभा राहिलेला आहे. खऱ्या अर्थाने छत्रपतींचं नावच घेताबरोबर अंगामध्ये स्फुरण चढतं की त्यांचा इतिहास कसा आहे. प्रत्येकाने छत्रपतींचा इतिहास वाचला, इतिहास सांगायची गरज नाही. तर माझ्या मुक्ताईनगरमध्ये पण, माझ्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मुक्ताईनगरमध्ये पण, मुक्ताईनगर शहरामध्ये मी साठ फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतोय. आणि आज जसा हा पुतळा उभा आपण केलाय तसाच पद्धतीचा परवानगी घेऊन, सगळ्या परवानग्या घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा मानस होता. आणि तो अतिशय दिमागदार सोहळ्यामध्ये ब्रॉन्झ धातूचा पासष्ट फुटाच्या आसपास येईल असा मुक्ताईनगरच्या मुख्य चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपण लवकरात लवकर उभा करणार आहे. पन्नास टक्के काम झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का पाहिजे? तर खऱ्या अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तर अठरा पगड जातीला घेऊन, बारा बलुतेदार समाजाला घेऊन, कोणत्या जातीपातीचा विचार न करता शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला धक्का न लावता असं सुराज्य उभा करणारा माझा छत्रपती शिवाजी महाराज हा प्रत्येक गावामध्ये असला पाहिजे. प्रत्येक तरुणाला दिशा दिली गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव किंवा त्यांचं नाव घेताबरोबर पुढे येणारे आम्ही सगळे आबाल बांधव, माझ्यासोबत आज अफसर खान पण आले.
त्यांनी मला सांगितलं, मेरे को छोड़ने के सिवा जाना नहीं, मेरे को लेना ही, तुझे छोड़ेंगे तो चलेगा नहीं. अशा सगळ्या म्हणजे मुस्लिम बांधव पण छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, त्यांना मानाचा मुजरा करता. खऱ्या अर्थाने आपण हे राज्य घेऊन चालत असताना अनेकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे आमच्यासाठी अतिशय दैविक आहे. तसं सगळे महापुरुष या महाराष्ट्राच्या मातीने जसं छत्रपती शिवाजी महाराज दिले, तसे अनेक महापुरुष बाबासाहेब आंबेडकर पण या महाराष्ट्राच्या मातीने दिलेले आहे. सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, अहिल्याबाई होळकरांचा इतिहास पण आपल्यासमोर आहे. क्रांतीसूर्य महाराणा प्रताप साहेबांचा इतिहास आपल्यासमोर आहे. आणि या सगळ्याच महापुरुषांना घेऊन आपण चालत असताना अठरा पगड जातीचे लोक महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राज्य करतोय. आणि माजी मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या पुतळ्याच्या परवानगी इतक्या सोप्या केल्या आहे की आम्ही कलेक्टरकडे जाऊन, कलेक्टर साहेबांकडे जाऊन पुतळ्याची परवानगी घेऊ शकतो. तशीच ही परवानगी आली आणि प्रत्येक गावात हे महापुरुष उभारले जातील अशी मी आपल्याला या निमित्ताने सर्व शब्द देतो. आणि तेही कायदेशीर पद्धतीने उभारले जातील. फक्त यांच्या माध्यमातून आपण यांचा इतिहास घ्यायचा आहे. खऱ्या अर्थाने आज इथे जे झांज पथक आलं आहे, मला खऱ्या अर्थाने आनंद आहे. ते पण शिवसैनिक आमचे बाबू द्यायचेच आणि त्यांना पण या गोष्टीचा खूप आनंद आहे. म्हणून मतदारसंघाचा प्रत्येक व्यक्ती आज इथे साक्षीदार होण्याचा प्रयत्न झाला. परिसरातले सगळे लोक साक्षीदार झाले. सगळ्यांना शुभेच्छा देईल. नवरात्री पर्वाच्या सगळ्यांना शुभेच्छा देईल. आई जगदंबा आपल्या आयुष्यामध्ये उदंड आणि निरोगी आयुष्यानं आपलं भरभराट हो आणि त्या बळीराजाला अतिशय चांगले दिवस येवो.